मुंबई ते हरिश्चंद्रगड प्रवास गुगल मॅपवर विश्वास ठेवल्यानंतर एकदा बघाच कसा प्रवास होतो ते.
तुम्ही तिकडून खडकीकून लवळकून जायला लागत होत. तिकडनं जायला लागत होतं खडकी लवळकून.
अरे आपण चुकीच्या रस्त्यानं आलोय.
तिकडून रस्ता चांगला आहे का?
नाही, रस्ता सारखाच आहे.
हा.
रस्ता नाही चांगलं, पण मग तिकडून जवळ पडत.
किती माझी काढू का नको?
आता ह्याला विचार एकदा.
कशाला आता 500 500 जातील. हा, मी आहे आप्पा आणि काका चाललेत. द्या की द्या होता.
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
ए, फास्ट मोशन करत.
आजी दादा.
हा, कुठं आहे? इकडं आला. हा, सोडा.
काकी, हरिश्चंद्र गडावर हेच रस्ता जातो?
हा, इथून सरळ जायचं आणि इकडे वळायचं या साईडला.
अच्छा, अजून किती लांब आहेत ना?
अजून भरपूर लांब आहे.
असंच रोड आहे का?
फक्त ते मंदिर दिसलं ना.
नाही, वरती डांबरी आहे.
पण रस्ता हा बरोबर आहे का? अजून कुठं दुसरा यायला त्याला रस्ता आहे?
नाही, नाही, हे आता हे.
हा.
हो वहिनी. ए आजा, राईट साईड समजा की.
हो,
अरे, तू पुढे बघ.
तू पुढे बघ, आम्ही बघतो सगळी.
माझ्या चार्जिंग तर संपवलं नाही,
असं ते करा येईल कुठे तरी चार्जिंग. रस्ता केवढा आहे? काय ट्रॅक्टरच्या रस्त्याला आणल्यास असली गाडी काय रे? ओय! अरे चाक ए!
काय झालं रे? ओढतो कसला आजा?
नाही नाही, चाक फिरतीतला का ट्रॅक्टरचा रस्ता आणला का आलं पण काय लोक काय हे
हे यार मुरं काढतो कशाला?
वास कसला घाण आला रे.
टायर घासली न काय?
दगड लावतो
ए ढकलू का मागणं? ए रवी दादा उतर जरा, दगड लाव मग.
त्याला, आराम करू दे रातभर.
बर.
आता
ए अरे तू बस की, अरे तू कशाला उतरलायस?
काय कळाय पाहिजे मला काय ते गाडीचं वजन केवढं काय लेखा दगड लावायची वेळ आल्या म्हणजे विचार कर, असलेल्या काय रस्ता आहे.
रस्ता म्हणजे ट्रॅक्टरचा रस्ता आणि आणला आपण.
माऊली वर रस्ता चांगला आहे का?
हो, चांगलं आहे. आले का ना तुम्ही इकडनं?
आता आम्हाला मी आपला ह्योच रस्ता दाखवला नव्हता, मी आपला ह्योच रस्ता दाखवला.
नाही
जरा जरा बघतो जाते इकडच्या मग प्रेस करा.
ओ दगड दगड जरा फक्त मागणं.
चुकले तुम्ही.
हा थोडं
पुढच्या याच्यावर बोला तर बस चालेल का?
अरे ते कुठलं चक्कर फिरतंय या
दूर निघाला
थांबा थांबा, बोला बसू का? इथं इथं
हळू. हा हा हो दगड घ्या तुम्ही दगड.
घ्या इकडनं.
जरा जरा दाबून.
मारा इकडे, इकडं मारा, घ्या इकडनं.
हा हा अरे रस्ता ट्रॅक्टरच्या वर गेला. हा निघले निघले. आता इथून नाही ना एवढं काय.
नाही.
धन्यवाद.
बोनेटवर <laughs> बसायला लागलं. ट्रॅक्टरच्या रस्त्यानं आणलं. हे बघा, मॅपवर विश्वास ठेवला की असं आहे. <laughs> हा, गुगल मॅप काय बरोबर दाखवा ना, रस्ता ट्रॅक्टर दाखवला.
कुठले तुम्ही?
आम्ही कराड सातारा. हा हा, इथं पण
मारा इकडे. असे इकडे घ्या.
धन्यवाद.
आता जा, आता निघून आता इथं वर गेले ना डांबरी डायरेक्ट आता.
आम्हाला मॅपवर रस्ता बी दाखवला, काय करणार आम्ही?
नाही नाही, तुम्ही भंडारदराला गेलते ना?
बर बर, चल.
चालत जायचं आलं. काय झालं तुम्हाला? काय काय काका, हरिश्चंद्रगड जायचं आहे.
जाऊ ना सर.
तर किती लांब आहे अजून?
10-12 किलोमीटर आहे. जर ना का तू वर जा.
हे काय जंगली हे बघा की, हे बघा की डायनासोर.
<laughs> डायनासोर बघा.
माझ्या डायनासोरांचं फोटो घे.
ए गाय आहे का?
अरे काय आहे ते? बैल आहे तुला दिसतंय का बघ व्यवस्थित. ध्यान ठेव. अरे रवी यातलं घे की नीट पळवायला. घोडा घे, घोडा घोडा घे, घोडी नाही. तो कधी बैल
भैरवगड.
मला माहित असेल मग तुम्हाला
वा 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 वा. ए डॅम आहे बरं का खाली कुठले तरी.
काय हरणा दाखवू नको, शांत बस.
लय भारी आहे.
त्या हरणामध्ये काय जायचो.
भैरवगड. ओ भैरवगड.
Harishchandra fort. Fort नाही, फोर्ट. Harishchandra fort.